Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगावात तीन अल्पवयीन मुलींचे अपहरण, शोधासाठी पथक स्थापन, तालुक्यात खळबळ. शेवगाव पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल. गावातील एका घरी देवीच्या सवाष्णी आहेत व तेथे जेवण्यासाठी मुलींना घेऊन जातो असे सांगून तीन अल्पवयीन मुलींना पळवून नेण्याची घटना शेवगाव तालुक्यातील चेडे चांदगाव येथे शुक्रवार दिनांक 19 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत बाहेर गावाहून परतल्यानंतर मुलींच्या वडिलांनी चौकशी केली असता गावातील पोपट शहादेव बोरुडे याने तीन मुलींना दुचाकीवरून पळून नेल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी यातील दोन मुलींच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोपट शहादेव बोरुडे याच्या विरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत हकीकत अशी की शुक्रवार दिनांक 19 रोजी आपल्या तीन मुली व एक मुलास घरी आईकडे सोडून कौटुंबिक कामासाठी चेडे चांदगाव तालुका शेवगाव येथील पती पत्नी गुळज येथे गेले होते. त्यावेळी दुपारच्या सुमारास गावातील पोपट बोरुडे हा तेथे येऊन गावात पाटलाच्या घरी देवीच्या सवाष्णी आहेत, त्यासाठी मुलींना जेवायला न्यायचे आहे असे सांगून तेथील 10 व 12 वयाच्या दोन तर शेजारील 12 वयाच्या एका मुलीस अशा तीन मुलींना विना क्रमांकाचा दुचाकीवरून घेऊन गेला. गावातील जगन्नाथ पाटोळे यांनी बोरुडे यास दुचाकीवरून तीन मुलींना अहमदनगरकडे नेताना पाहिले. त्यानंतर संबंधित मुलीच्या वडिलांना पाटोळे यांनी याबाबतची माहिती फोनवरून दिली. संबंधित मुलींच्या वडिलांनी खात्री केली असता रात्री उशिरापर्यंत मुली घरी परतल्या नसल्याने पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरून बोरुडे यांच्या विरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांनी याबाबतची माहिती पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना दिली. त्यांनी तातडीने गुन्हे अन्वेषण विभागाच्या मदतीने शोध मोहीम राबवण्यास सुरुवात केली.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.